सांगली विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्ष महायुतीचे उमेदवार आमदार सुधीर गाडगीळ यांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करू, माधवनगर आणि परिसरातून त्यांना विक्रमी मताधिक्य देऊ, अशी ग्वाही भारतीय जनता पक्षाचे नेते आणि जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे यांनी दिली. आमदार सुधीर गाडगीळ यांच्या प्रचारार्थ आज माधवनगरमध्ये कार्यक्रम झाला. प्रचार फेरी निघाली, त्यावेळी डोंगरे यांनी आमदार सुधीर गाडगीळ यांना पाठिंबा जाहीर केला. यावेळी डोंगरे यांचे समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शिवाजी डोंगरे म्हणाले, सुधीर गाडगीळ यांनी या मतदारसंघात गेल्या दहा वर्षात अनेक विकास कामं केलेत. माधवनगर आणि परिसराचा विकासही दादांच्यामुळे झालाय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानुसार मी आमच्या सर्व कार्यकर्त्यांसह सुधीर गाडगीळ यांना पूर्ण पाठिंबा देत असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय. या परिसरातून जास्तीत जास्त मताधिक्य मिळावं याकरता संपूर्ण नियोजन यापुढं केलं जाईल. माझा उमेदवारी अर्ज, त्यानंतरची माघार या सर्व घटनांवर आता पडदा पडलाय. मी भारतीय जनता पक्षाचेच काम आजपर्यंत निष्ठेनं केलंय आणि यापुढे करत राहणार असल्याचंही पप्पू डोंगरे यावेळी यांनी यावेळी बोलताना म्हटलंय.